मित्र हो, केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे राजकीय चाणक्य असलेले amit shah हे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी विदर्भ आणि मराठवाडा या दोन ठिकाणचा दौरा केला. या दौऱ्याचं खरं तर कारण काय असा अनेकांना प्रश्न पडला असेल, पण जर राज्यात भाजपला सत्ता हवी असेल तर त्यांना विदर्भ जिंकावा लागेल आणि विदर्भामध्येच भाजपला सगळ्यात मोठा फटका बसू शकतोय. नेत्यांची आपसातली जी काही हमरी तुमरी आहे, जी तुतू मयमय आहे किंवा आपसातले जे वाद आहेत याचा सगळ्यात मोठा फटका विदर्भामध्ये भाजपला बसू शकतोय आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात भाजप जे इन्कमिंग करणार आहे पक्षामध्ये त्याला देखील विरोध होऊ शकतोय आणि त्यामुळेच सावधानतेचा उपाय म्हणून गृहमंत्री राज्याच्या दौऱ्यावर आलेत. त्यांनी भाजपच्या सगळ्याच मोठ्या नेत्यांचे कान उपटलेत, मुख्यमंत्र्यांची तारीफ केली आहे. का हे सगळं घडलंय हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि devendra fadnavis यांच्यामधलं जे काही कोल्ड वॉर आहे हे काही आता लपून राहिलेलं नाहीये. कामाचा आवाका, एकूणच सगळ्या विषयाची असलेली जाण, 5 वर्ष केलेलं मुख्यमंत्रीपद, आंतरराष्ट्रीय गोष्टींची असलेली माहिती या सगळ्याच्या जोरावर आणि त्यातही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पाठिंब्यावर devendra fadnavis हे दिल्लीतल्या कुठल्याही महत्वाच्या पदाचे स्पर्धक असू शकणार आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि devendra fadnavis हे स्पर्धा कोणाशी करतील तर amit shah यांच्याशी करतील हे देखील आता तितकं स्पष्ट झालेलं आहे. पण याच devendra fadnavis यांना जर आणखी त्रास दिला गेला किंवा त्यांना आणखी कोंडीत पकडलं गेलं तर महाराष्ट्रात आणखी गडबड होईल आणि कदाचित सत्ता गमवावी लागेल अशी भीती आता दस्तूर खुद्द मोदी आणि शहा यांना वाटायला लागली. आणि त्याचमुळे जे संवेदनक्षम भाग आहेत, विशेषतः विदर्भ आणि मराठवाडा या भागांचा दौरा आता amit shah यांनी सुरू केलेला आहे. आज म्हणजे बुधवारी amit shah हे उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिकमध्ये आहेत, पण मंगळवारी amit shah यांनी विदर्भातल्या म्हणजे नागपूरमधल्या रेशीमबागेतल्या कविवर्य सुरेश भट सभागृहामध्ये एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये त्यांनी काय केलं तर भाजपच्या नेत्यांचे त्यांनी कान उपटले. याचं कारण काय की आता भाजपमध्ये विदर्भात प्रचंड नेत्यांमध्येच धुमश्चक्री सुरू आहे. chandrashekhar bawankule विरुद्ध फडणवीस, फडणवीस विरुद्ध गडकरी, sudhir mungantiwar हे तर आता लोकसभेतल्या पराभवामुळे काहीसे बाजूला पडलेले आहेत आणि त्यामुळेच या नेत्यांमधली जी सुंदोपसुंदी आहे त्याचा फटका हा विदर्भात भाजपला बसू शकतोय याची भीती आणि त्याच संदर्भातले पाहणीचे अहवाल हे amit shah यांच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि त्यामुळे त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगितलंय, बाकीच्या पक्षांमधून इन्कमिंग होणार आहे, तुम्ही इन्कमिंगचा धसका घेऊ नका आणि इन्कमिंगचा धसका घेऊन जर तुम्ही आपापसातले वाद वाढवले तर त्याचा फटका हा पक्षाला बसेल आणि पक्षाला धोका करणाऱ्याची गय केली जाणार नाही. काहीसे आक्रमक असलेले amit shah यांनी chandrashekhar bawankule यांच्याबरोबर बंद दाराआड 1-to-1 चर्चा केलेली आहे. chandrashekhar bawankule आणि devendra fadnavis यांच्यामधून आजही जितके म्हणावे तितके मधुर संबंध निर्माण झालेले नाहीत, याचा फटका भाजपला बसू शकतोय. संकेत bawankule याचं झालेलं प्रकरण आणि bawankule यांना नेता म्हणून आलेलं अपयश किंवा संघटनात्मक बांधणीवरती त्यांचा झालेला फियास्को हे पाहिल्यानंतर amit shah हे स्वतःच ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि त्यामुळेच विदर्भामध्ये ज्या 62 जागा आहेत त्या 62 जागांपैकी 45 जागा जिंकण्याचं आव्हान त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना केलेलं आहे आणि त्यासाठी प्रत्येक बूथवर 10% मतं वाढायला हवीत असं त्यांनी आपल्या नेत्यांना सांगितलेलं आहे, म्हणजे आपल्या सहकाऱ्यांना सांगितलेलं आहे. पण भाजपमध्ये झालंय काय, तर भाजपमध्ये आता कार्यकर्ते हे गलित गात्र झालेले आहेत. लोकसभेमधलं जे आलेलं अपयश आहे आणि eknath shinde यांनी मारलेली जी मुसंडी आहे त्यासमोर devendra fadnavis यांचा पडलेला जो फिकेपणा आहे यामुळे भाजपचा कार्यकर्ता काहीसा चिंताग्रस्त झालेला आहे आणि त्यामुळेच या कार्यकर्त्याला चार्ज करण्यासाठी नेत्यांनी कार्यकर्ता होणं गरजेचं आहे हे सांगायला amit shah चुकलेले नाही. याचं कारण असं आहे, भाजपमध्ये आता कार्यकर्ता ही जमात संपून जो तो नेता झालेला आहे, मग तो मुंबई असेल, ठाणे असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, आणि या कार्यकर्त्यांची जी काही नेतेगिरी सुरू आहे त्याचा फटका पक्ष म्हणून भाजपला बसतोय. amit shah यांचं एक वैशिष्ट्य आहे, ते ज्या वेळेला दौऱ्यावर असतात त्यावेळेला ते बऱ्याच वेळा कार्यकर्त्यांच्या घरी उतरतात, कार्यकर्त्यांशी संवाद साधतात आणि कार्यकर्त्याबरोबर आपण किती कनेक्ट आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करतात. पण प्रत्यक्षात devendra fadnavis हे मात्र कार्यकर्त्यांपासून अगदी devendra fadnavisच कशाला, bawankule असतील, फडणवीस असतील किंवा इतर जे काही भाजपचे नेते आहेत छोटे मोठे, हे सगळेच आता कार्यकर्त्यांपासून अंतर राखू लागलेले आहेत. याचं कारण काय, तर याचं कारण सत्तेमध्ये भाजप असूनही कार्यकर्त्यांना म्हणावा तसा न्याय मिळताना दिसत नाहीये. याचं कारण असं आहे की devendra fadnavis यांनी आता जितका त्यांचा इंटरेस्ट राज्यातल्या सत्तेमध्ये आणि प्रशासनामध्ये होता त्यातून काहीसं काढतं अंग घेतलेलं आहे आणि याचा फटका हा भाजपला नक्की बसू शकणार आहे. त्यामुळेच स्वतः amit shah हे ज्या वेळेला chandrashekhar bawankule, बघा मागच्या वेळेला 2019 मध्ये काय झालं, तर 2019 मध्ये बावनकुळेंचं तिकीट कापल्यानंतर इथला जो ओबीसी समाज होता त्याने खूप मोठ्या प्रमाणात भाजपपासून अंतर राखणं पसंत केलं आणि या भागातल्या अनेक सीट्स पडल्या आणि त्यामुळेच राज्यामध्ये भाजपची सत्ता किंवा राज्यामध्ये भाजपचे जे काही संख्याबळ आहे ते वाढू शकलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता तेच bawankule हे स्वतः तर अपयशी ठरलेलेच आहेत पक्षीय आणि प्रशासकीय पातळीवर, पण त्याच वेळेला त्यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जाणाऱ्या निवडणुका या कशा जिंकायच्या याची भ्रांत आता amit shah यांना पडलेली आहे आणि त्यामुळेच amit shah यांनी विदर्भ आणि मराठवाड्याचा दौरा केलेला आहे. जर या संपूर्ण दौऱ्याचा आपण विचार केला तर या दौऱ्यामध्ये त्यांच्याबरोबर जी काही नेते मंडळी असणार आहे त्यामध्ये अनेक मंडळी आहेत की ज्याच्यामध्ये आपण उल्लेख करू शकतो, तर devendra fadnavis आहेत, chandrashekhar bawankule आहेत, त्याचप्रमाणे शिवप्रकाश आहेत, रावसाहेब दानवे आहेत, अशी सगळी मंडळी आहेत. पण त्याचबरोबरीने amit shah आणि मुख्यमंत्री eknath shinde हे देखील याच दौऱ्यामध्ये एकमेकाच्या बैठकांसाठी उपलब्ध झालेले आहेत. amit shah यांनी अक्षय शिंदेचं जे झालेलं एन्काउंटर होतं याच्याबद्दल devendra fadnavis आणि eknath shinde यांचंही कौतुक केलेलं आहे. विशेषतः eknath shinde यांनी गेल्या काही काळामध्ये ज्या योजना आहेत, विशेषतः केंद्र सरकारकडून आलेल्या आणि राज्य सरकारच्या योजना, याच्यासाठी जो आक्रमक प्रचार सुरू केलेला आहे तो प्रचार बघितल्यावर सरकार हे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचतंय याची प्रचिती amit shah यांना येते असं समजून त्यांनी eknath shinde यांची पाठ थोपटलेली आहे. पण याच वेळेला amit shah यांनी राज्यातला सगळ्यात मोठा धोका, राजकीय धोका हा आपल्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या लक्षात आणून दिलेला आहे. भाजपला सगळ्यात मोठा धोका जर कोणापासून आहे तर तो आहे sharad pawar यांच्यापासून. amit shah यांनी स्पष्ट सांगून टाकलेले आहे की जर sharad pawar यांना थोपवता आलं नाही तर राज्यात सत्ता आणणं कठीण होईल आणि त्यामुळे 84 वर्षाच्या sharad पवारांचा धसका हा भाजपने सगळ्यात जास्त घेतलेला आहे आणि त्यातही तो धसका सर्वाधिक घेतलेला आहे कोणी, तर तो amit shah यांनी घेतलेला आहे. याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळेला आतापर्यंत sharad pawar यांनी अवघ्या मोजक्या शब्दांमध्ये amit shah यांचा पॉलिटिकल काउंटर केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. विशेषतः जे गुजरातमधून हद्दपार होते त्यांनी महाराष्ट्राला शिकवण्याची गरज नाही, या sharad pawar यांच्या एका विधानामध्ये amit shah यांचा झालेला राजकीय पानउतारा हा देखील amit shah विसरलेले नाहीयेत. आणि त्यामुळे पवारांच्या बरोबरीने ठाकरे आहेत आणि त्यामुळे पवार ठाकरे या दोघांना किंवा या महाराष्ट्रातल्या दोन मोठ्या नेत्यांना थोपवण्यासाठी कार्यकर्त्यांनी जितकं ऊर्जेनं तयारीला लागायला हवं त्या ऊर्जेसाठी नेत्यांनी ऊर्जेचा स्रोत बनलं पाहिजे, हे देखील amit shah यांनी सांगितलेलं आहे. amit shah यांना हे पुरतं कळून चुकलेलं आहे की विदर्भ मराठवाड्यामध्ये भाजपला सगळ्यात जास्त धोका होऊ शकतोय आणि जिथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे त्याच विदर्भात भाजप तोंडघशी पडू शकतोय. मित्र हो, लवकरच भाजपची विदर्भातली जी काही स्थिती आहे आणि तिथे काँग्रेस का मजबूत होते या गोष्टींवरचा माझा पुढचा व्हिडिओ येणार आहे. पण आत्ता मात्र amit shah यांनी पवारांचा धसका घेतलाय. आपल्या सहकार्याला म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला शाबासकी देताना आपल्याच पक्षातल्या नेत्यांना कानपिचक्या द्यायला amit shah चुकलेले नाहीत. अर्थात अमित शहांच्या कानपिचक्या जर या नेत्यांनी गांभीर्यानं घेतल्या नाहीत तर गुणवत्ता असून, बरोबर वय किंवा तारुण्य असून, अनुभव असून जी गोष्ट किंवा जी अवस्था devendra fadnavisanची झाली आहे, devendra fadnavis हे गुणवत्तावान आहेत, हे क्षमतावान आहेत, तरी देखील amit shah यांच्या समोर त्यांचं काही चाललेलं नाहीये. आणि जर bawankule असतील, mungantiwar असतील किंवा रावसाहेब दानवे असतील किंवा आणखी कोणीही असतील तर त्यांची खैर या निवडणुकीनंतर जर त्यांनी दगाबाजी, मस्ती, विरोध, पक्षाला त्रास देण्याचे जर काही उद्योग केले तर amit shah हे त्या नेत्याचा कार्यक्रम करतील, हे देखील दबक्या आवाजात भाजप नेत्यांना सुनावण्यात आलेले आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, amit shah यांनी पवारांचा जो धसका घेतलेला आहे तो धसका योग्य आहे का? पवार हे भाजपला पुरून उरतील का? विदर्भामध्ये भाजप प्रभावशाली होतं, तिथेच कमळ तोंडघशी पडेल असं आपल्याला वाटतंय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि amit shah यांनी मुख्यमंत्र्यांना शाबासकी देताना आपल्या नेत्यांना दिलेल्या कानपिचक्या या खरंच येणाऱ्या दिवसामध्ये भाजपला पुन्हा सत्तेची कवाडं उघडी करून देतील असं आपल्याला वाटतंय का? मित्र हो, असेच काही महत्वाचे व्हिडिओ आणि मतप्रदर्शन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपस्थित आहोत, आम्ही उपलब्ध आहोत. आपण आमच्याशी जोडले गेल्यानंतर किंवा जुळल्यानंतर आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. तोपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.